नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. दिवाळी उद्यापासून आपल्याकडे सुरू होत आहे, तशी काल परवापासूनच चालू झाली आहे, पण उद्या आपला अभ्यंग स्नान आहे, त्यामुळे उद्यापासून दिवाळी चालू होत आहे. माझ्या सर्व ऑर्डरी तयार होऊन आपापल्या घरी गेलेल्या आहेत. आता माझ्या घरात काहीच राहिलं नाही आहे, त्यामुळे मी फक्त बेसन लाडू आणि चिवडा हे एवढंच करणार आहे आणि ते मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता हे पहा, मी बेसन हे दीड किलो घेतलं आहे आणि पहिले कोरडं नुसतंच भाजून घेत आहे. बेसन लाडू जर झटपट तयार व्हायला हवे असतील तर ही एक टीप आहे, तूप न घालता बेसन आधी पटकन भाजून घ्यायचं. जरा एक बारीक गॅस ठेवायचा, थोडंसं वेळमोड काम आहे, पेशन्सचं काम आहे, पण लाडू एकदम सुंदर होतात, आटळ्याला चिटकत नाही. आता हे बेसन अजून एक पाच मिनटं आपण भाजून घेऊया, मग तूप घालून भाजूया आणि आपले लाडू एकवीस मिनिटांमध्ये तयार होणार आहेत. लाडू झटपट तयार होतात. पिठी साखर मी विकत आणत नाही, साखर आपल्या घरी असतेच, ती मिक्सरला लावून पिठी साखर बनवायची. म्हणजे मुख्य म्हणजे ती चाळावी लागत नाही. हे बेसन लाडू साधारण माझ्या घरात कायम असतात, म्हणजे केलेलेच असतात. खायला पटकन बरा पडतो हा लाडू, पौष्टिक आहे, त्यामुळे ह्याच्यात नवीन असं नाविन्य काहीच नाही. पण आपल्याला दिवाळीला हेच पदार्थ पारंपरिक चालत आलेले आहेत. मी जेव्हा लहान होते ना तेव्हा बेसन लाडू फक्त दिवाळीलाच आम्हाला मिळायचा, एरवी कधी केलाच जायचा नाही. रव्याचा नाही, बेसनाचा नाही, फराळ असा कुठलाही एरवी केला जायचा नाही, कारण ते दिवस वेगळे होते. ठीक आहे, असो, आता आपले दिवस बदलले आहेत. आपण बारा महिने हे सर्व बाजारातही विकत मिळतंय, आपण घरीही करू शकतो. पण दिवाळी आहे, Special आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, त्यामुळे आता दिवाळीला हे Special बेसन लाडू मी बनवत आहे. आपण जे काम करतो की नाही ते आवडीने करायचं, हौशेने करायचं, म्हणजे त्या कामाचा कंटाळाही येत नाही आणि कामही झटपट होतं आणि काम एकदम छान होतं. म्हणजे आपल्याला कंटाळा आला ना तर कंटाळवाणं होतं बघा कधी कधी, असं वाटतं शी काय आहे, बेसन भाजायचं आहे, लाडू करायचे, असं मनात पण आणायचं नाही. चला आता आपल्याला बेसन लाडू करायचे आहेत असं हसत हसत म्हणलं की बघा तुमचे बेसन लाडू किती पटापट होतात ते. हे बघा, बेसन मला आता हलकं लागायला लागलेलं आहे. हे बेसन भाजायला जवळजवळ मला दहा मिनटं लागली. तुपाचा थेंबही घातलेला नाही आहे, कोरडंच आहे. आधी कोरडं भाजून घ्यायचं म्हणजे लाडू झटपट तयार होतात. आता आपलं बेसन भाजून झालेलं आहे. चितळ्यांचं तूप घेतलेलं आहे. हे सर्व एक किलो तूप आपल्याला लागणार आहे. फार फार तर पाव किलो तूप ह्याच्यातलं उरेल, बाकी सर्व तूप आपल्याला लागणार आहे. आता आपण तूप घालून बेसन भाजून घेऊया.
हे पहा, तूप मी आता या डब्यात ओतून घेतलं आहे. तूप हळूहळू घालायचं आहे. तुम्हाला अंदाज नसेल तर हळूहळू घाला. मी तर मोठाली कॅटरिंगची कामं करत असल्यामुळे मला तो अंदाज आहे. तूप मी साधारण एक पाव एक किलोपेक्षा जास्ती घालून घेतलेलं आहे. आता हे बेसन मात्र इथे भाजून घ्यायचं आहे, थांबायचं नाही अजिबात. मग ते खाली लागू शकतं, कढईला बुडाला चिटकू शकतं. तुम्हाला अंदाज नसेल तर थोडं थोडं तूप घालून बेसन भाजा. आता हे आधी सुरुवातीला घट्ट वाटेल, पण आता त्याला तूप सुटायला लागेल, कारण आपण बेसन आधी भाजून घेतलेलं आहे. तूप साधारण आपल्याला ह्याला पाऊण किलो लागणार आहे. हे पहा, आपण तूप घालून बेसन भाजून घेतलेलं आहे. आता हे पातळ होईल थोडंसं बेसन. आपण ह्याच्यात आत्ता थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा, चिमूटभर मीठ पसरून घालायचं, एकाच ठिकाणी घालू नका, नाहीतर जेव्हा हे पातळ होईल तेव्हा घाला, म्हणजे ते सगळीकडे लागेल. हे काजू आणि बदाम अशी मी पावडर करून ठेवत असते, ती घालून घेत आहे. हे ऐच्छिक आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाहीतर नुसते बेसन लाडू पण चांगले लागतात. याला मी अजून तूप घातलं आणि मग भाजून घेतलं. हे पहा, अशी ही पावडर बनवून ठेवायची. दाण्याचं कूट कसं आपण बनवून ठेवतो तशी मी ही पावडर बनवून ठेवते. फक्त ती फ्रीजमध्ये ठेवायला लागते, बाहेर राहत नाही, दाण्याचं कूट बाहेर राहतं. याला एक अजून दहा मिनटं लागतील भाजायला. पिठी साखर करून ठेवलेली आहे. हे पहा, आपलं बेसन आता हलकं लागायला लागलं आहे हाताला. आता आपण ह्याच्यात थोडीशी वेलची पावडर घालून घेऊया आणि नंतर आपण जेव्हा पिठी साखर घालणार तेव्हाही परत वेलची पावडर घालून घ्यायची आहे. ही पहा, ही मी साखरेमध्ये करते त्यामुळे मी आत्ता घालून घेत आहे. वेलची भाजायची, गार करायची, साखर घ्यायची, मिक्सरच्या बारक्या भांड्यात पावडर करायची. आता आपण ह्याच्यावर दूध घालूया, म्हणजे आपले बेसनचे दाणेदार लाडू तयार. आता हे बेसनचे लाडू, चिवडा, करंजी आपण बारा महिनेच खात असतो, बाहेरही बाहेर मिळत असतंय. पण आम्ही लहान असताना आम्हाला ह्याची मजा खूप वेगळी होती. आज बेसन लाडू, उद्या करंजी. आम्ही असं आईला विचारायचो, आई उद्या काय करायचं आहे, आई परवा काय करायचं आहे, आई तेरवा काय करायचं आहे. म्हणजे त्याप्रमाणे अभ्यास पटापट आटपून ठेवायचा आणि आईला मदतीला बसायचं.
चकल्या करताना चकल्या थोड्याशा तोंडात मुद्दाम तुकडे पाडून टाकायचे की मग तो तुकडा झाला की आई ओरडायची, मग तो तुकडा आपल्या पोटात. मजा होती की नाही? आता अशी मजा येते का? नाही येत. कोणालाही विचारा, अशी मजा आता राहिली नाही. चला आपण आता ह्याच्यात थोडंसं दूध घालून घेऊया अर्ध वाटी, आणि मग परत थोडंसं परतूया. थोडंसं गार झालं की पिठी साखर घालूया आणि लाडू वळून घेऊया. ही अश्विनीची पद्धत एकदा प्रयत्न करून बघा. आता मी हे बेसन आधी भाजल्यामुळे लाडू माझे पटकन तयार झाला होणार, झाले नाही अजून होणार. तूप मी साधारण पाव किलो ठेवलेलं आहे शिल्लक, बाकीचं घातलेलं आहे. आता वाटीचं प्रमाण तुम्हाला द्यायचं तर मोठी साधारण हे पीठ होतं माझं दीड किलोला थोडंसं कमी होतं, म्हणजे मोठी वाटी पकडली तर तीन वाट्या ते पीठ होतं, अडीच वाटी, आणि तूप घेतलेलं आहे दीड ते दोन वाट्या. तुम्हाला तूप जास्ती चांगलं लागत असेल, आवडत असेल जास्ती, तुम्ही जास्ती घालू शकता, फक्त तो लाडू मग बसतो थोडासा. मी पहिल्यांदा जेव्हा बेसन लाडू केले तेव्हाची तुम्हाला गंमत सांगते. मी एक किलोला दीड किलो तूप घेतलं आणि लाडू केले, आणि तूप तुपात लाडू केलेले झाले चांगले, पण ते असे डब्यामध्ये सगळे बसले. मग आम्ही चमच्यानी लाडू खाल्ला, कारण तूप सगळं आलं बाहेर, तो लाडू राहिलाच नाही. गोल राहायला पाहिजे की नाही लाडू, तसा राहिला नाही, कारण हे पहिल्यांदा केलेलं होतं. जेव्हा मग नंतर लाडू करत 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 गेलो तेव्हा अंदाज आला. आता तर कुठलेही लाडू करा, डाव्या हाताचा मळ पटापट तयार होतं. आणि मनापासून मी काम जे करते ना मंडळी, ते खूप मनापासून मन लावून करते. किती कंटाळा आला, कोणावरही रागवले असले तरी पण काम करताना राग एका बाजूला आणि आपलं काम पहिलं. आपल्या अन्नपूर्णेचं नाव घ्यायचं, गणपतीचं नाव घ्यायचं, माझे बाबा तर माझ्या पाठीशी आहेत, त्या साईंचं नाव घ्यायचं आणि पदार्थाला सुरुवात करायची. हे मला माझ्या आजोबांनी शिकवलेलं आहे. माझे आजोबा आता नाही आहेत, पण मला पदोपदी माझ्या आजोबांची आठवण येत असते. आजसुद्धा आता लाडू करताना मला माझ्या आजोबांचीच आठवण येते, कारण त्यांना हे अतिशय लाडू आवडायचे. आणि तेव्हा अशी परिस्थिती नव्हती हो, जेव्हा मनात येईल तेव्हा त्यांना खाऊ घालायची. आता आहे, पण आता आजोबा नाहीत. असो, आजोबा नाहीत तरी मी दोन लाडू तीन लाडू कुठल्याही गरीब म्हातारा माणूस दिसला तर त्याला खायला देते, आजोबांना तो मिळतो. आता हे तुम्हाला सांगायचं कारण म्हणजे काय, आता बेसन भाजता भाजता तुमच्याशी गप्पा मारायचा म्हणून हे सर्व सांगितलं. हे तुम्ही करायलाच पाहिजे असं काही नाही, पटत असेल तर करा.
देण्याने आपलं काही कमी होत नाही, तुमच्याकडे दुपटीने परत येतं. हे पहा, बेसन आपलं पातळ झालेलं आहे, हाताला एकदम हलकं लागत आहे. हे सर्व करताना एक गोष्ट सांगायची तुम्हाला राहिली, ते म्हणजे गॅस पहिल्यापासून बारीकच ठेवलेला आहे. अगदी पूर्ण बारीक गॅसवर हे सर्व भाजून घेतलेलं आहे. अजिबात मोठा मीडियम कधीही गॅस करायचा नाही. आता आपण ह्याच्यात दूध घालून घेऊया. आता ज्या भांड्यात मी तूप काढलं होतं ना, त्याच भांड्यामध्ये मी दूध घालून घेतलेलं आहे. आता ह्यानी कसे लाडू आपले रवाळ होतील. आता दूध घालताना एखाद वेळेस आपण गॅस बंद केला तरी चालतो, पण मला सवय आहे, खाली चिकटणार नाही बेसन याची मला खात्री आहे. आता हे परत थोडंसं जड लागतं, पण एक पाच मिनटं परतून परत हे हलकं होईल. असं डाव्या हातात मोबाईल पकडून एकदा तरी घरात व्हिडिओ करून बघा बरं, तुम्हाला येतोय का? येईल येईल, मला पण काही येत नव्हतं, शिकले का नाही तुमच्यासाठी. आता हे एक पाच मिनटं परतून झालं की गॅस बंद करूया. फक्त सर्व भाजताना हे बारीक गॅसवर भाजायचं, एवढं एक ध्यान द्या. पेशन्सचं काम आहे, कंटाळवाणं काम आहे, पण तरी कंटाळायचं नाही. गाणी लावा बाजूला, एका सनई लावा, तुमच्या आवडीचं काहीही गाणी लावा आणि हे बेसन लाडू करा. बघा, आपलं मन प्रसन्न असेल ना, आपला पदार्थ एकदम झकास होतो. पण मन उदास असेल, समजा विचार असले कुठले मनात, तर आपला पदार्थ चांगला होत नाही. आणि मुख्य कारण म्हणजे आपल्या मनातले विचार या पदार्थात उतरतात, ते उतरायला नाही पाहिजे, एवढं एक ध्यान द्या. हे पहा, आपलं बेसन कोमट झालेलं आहे. ही बघा चाळणी ठेवलेली आहे. साखर पण मी थोडी चाळून घेतली आहे, कारण साखर मी दोन दिवस झाले करून ठेवले. जर तुम्ही आजच केली तर मग चाळावी लागत नाही, मग तशीच घातली तरी चालते. आता ही चाळून साखर आपण ह्याच्यात घालून घ्यायची आहे. बेसन माझं दीड किलोला थोडं कमी होतं, साखर मी जवळजवळ पाऊण किलो घेतली आहे. आणि साखरेचा जर अंदाज तुम्हाला नाही आला तर थोडीशी पिठी साखर तुम्ही चव घेऊन बघून घालू शकता. आता ही साखर सर्व आपण मिक्स करून घेऊया.
हे पहा, पिठी साखर मी आता हाताने कालवून घेतलेली आहे. मी आधी साखर घालून घेतली, माझ्या लक्षात राहिलं नाही तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा. मग हे शेवटची साखर मी तुम्हाला दाखवून घेतली आहे. आता ही साखर अशी सर्व मिक्स करून घ्यायची. आता हे बेसन अजून कोमट आहे, कोमट असतानाच आपण साखर मिक्स करून घ्यायचे आणि आता लगेच लाडू वळून घ्यायचे. हे पहा, असा लाडू ह्याचा वळला जातो. आता ह्याला लावायला मी बेदाणे ठेवले आहेत. जर एक एक बेदाणा लावायचा नसेल तर ह्याच्यात सर्व घालून घ्यायचे. कोणाला एक येईल, कोणाला दोन येईल, कोणाला काहीच येणार नाही. असं जर चालत असेल तर असं करा. हे पहा, अशा पद्धतीने आपले लाडू तयार होणार आहेत. पण आधी मी ही साखर मिक्स करून घेते आणि मग लाडू करूया. आता ही जी साखर आपण राहिली आहे, ही बघा चाळणीतली, ही मी आता चहात घालणार आहे, ही फेकून द्यायची नाही. आता ही एवढीच राहिली, ही साखरेमध्ये टाकून देते, म्हणजे ती चहामध्ये निघून जाईल. साखर कशी माहिती आहे, पहिल्यांदा मी चाळली आणि पटकन बेसनात घालून दिली, मग मी व्हिडिओ विसरले, लक्षात नाही आलं, पण साखर हवी होती. म्हटलं चला आता ही आपली शेवटची साखर दाखवायचीच आहे, ती आपण दाखवून घेऊया. पाऊण किलो साखर लागली. तुम्हाला अगदी गोड हवा असेल तर एक किलो साखर करा. आमच्याकडे गोड कमी लागते, त्यामुळे थोडीशी साखर कमी आहे. असे लाडू वळून घेत आहे. आता मी ह्याला तूप कमी घातलं आहे. तुम्ही जर एक किलो तूप घातलं, मी थोडंसं पाव किलो तूप वगळून ठेवलं आहे, तरी पण चालून जाईल. पण थोडंसं मग तूप तूप दिसतं, असं कोरडा लाडू होत नाही. हा बघा का लाडू कसा एकदम कोरडा झाला आहे. चला आता आपण लाडू वळायला घेऊया. हे पहा, आता असा एक बेदाणा घेतला आहे, ह्याला लावलेला आहे. आता तुम्हाला जर बेदाणा लावायचा नसेल तर सर्व बेदाणे ह्याच्यात घालून द्या, ज्याला येईल त्याला येऊन जाईल. आता हा असा लाडू आपण वळून घेतलेला आहे. लाडू एकदम झकास झाले आहेत, एकदा तरी अवश्य करून पहा. हा लाडू तयार झालेला आहे. असे मी सर्व लाडू आता तयार करून घेते.
हे बघा, आज आपण असे बनवले आहेत बेसनाचे लाडू. हा व्हिडिओ तुम्हाला असं वाटेल ही साडी नेसून दागिने घालून असा केला आहे का काय, पण असा मी केला नाही आहे. मी केला आहे तो साध्या पद्धतीनेच केला आहे. जसं तुम्हाला एरवी मी दिसत नाही तसं बेसनाचा लाडू करताना सुद्धा तुम्हाला मी दिसणार नाही आहे. पण आता मी जरा बाहेर गेले होते त्यामुळे तयार झालेली आहे, म्हणून लाडू घेऊन तुमच्यासमोर उभी आहे. या बरं सर्वांनी लाडू खायला. दिवाळी आपली उद्यापासून चालू होत आहे. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा अश्विनी चॅनलकडून. जर तुम्हाला आवडला असेल हा लाडू तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल की नाही माझ्या, त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.